ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत भाजप आणि शिवसेनेची युती तुटली. शिवसेना स्वबळावर लढणार नाहीतर राष्ट्रवादीचा पर्याय खुला. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये भाजप आणि शिवसेनेची संभाव्य युती तुटल्यात जमा आहे. भाजपकडून सन्मानजनक जागा वाटप होत नसल्यामुळे आणि काही जागेवर वाद असल्यामुळे अजूनसुद्धा जागा वाटपाचा निर्णय झाला नाही. त्यामुळे आता शिवसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. स्वबळावर शिवसेना निवडणूक लढवणार नाही तर राष्ट्रवादी अजित पवार गटाशी युती करण्याचा पर्याय खुला आहे.
वरिष्ठांच्याकडून याबाबत निर्णय घेतला जाईल, मात्र भाजपशी युती तुटली आहे, त्यामुळे वेळप्रसंगी स्वतंत्र अर्ज भरण्याची इच्छुक उमेदवारांना सांगण्यात आल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बजरंग पाटील यांनी दिली आहे. सांगलीतील दांडेकर हॉलमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवारांची बैठक झाली. या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. स्थानिक शिवसैनिकांच्या निर्णयाबाबत शिवसेनेच्या वरिष्ठांनी हिरवा कंदील दाखवला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज आपली बैठक झाली शिंदे सेनेची, तर काय नेमका निर्णय झालेला आहे आणि कशा प्रकारे पुढची रणनीती तुमची महापालिकेच्या दृष्टीने आहे?
आज या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि उमेदवार यांची आम्ही बैठक घेतली आणि या महानगरपालिकेमध्ये आम्ही आता स्वबळाची तयारी चालू केलेली आहे. तशी पूर्वीपासून आमची तयारी आहेच. आदरणीय आपले उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या सांगली शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणावर विकासाला निधी मिळालेला आहे. कुपवाडची ड्रेनेजची योजना असू दे किंवा बाकीच्या शहर नाल्याची योजना असू दे किंवा आणखी काय योजना असू देत, यासाठी विकासासाठी फार मोठा निधी हा शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मिळालेला आहे. आणि शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालीच या गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातल्या जनतेने सुद्धा फार मोठा विश्वास शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर ठेवलेला आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या बरोबर महानगरपालिकेतली जनता सर्वपणे ठामपणाने पाठीशी उभा राहील.
युती फिसकटायचं काय कारण काय, म्हणजे काय नेमकं काय सन्मान योग्य झाला नाही का, जागा कमी जास्त होत्या, काय झालं?
नाही, तो वरिष्ठांच्याकडे विषय आहे, पण आम्ही आत्ता ठरवलंय की आता याच्यापेक्षा जास्त वाट बघायची नाही, वेळ कमी उरलेला आहे, आम्ही आमची तयारी चालू केलेली आहे.
किती अर्ज आतापर्यंत भरले आणि किती जागांवर आता तुम्ही भरणार?
आम्ही आता 15 अर्ज भरलेले आहेत, 2 दिवसामध्ये राहिलेले सगळे अर्ज भरतोय.
किती जागा लढव, किती जागांवर आपली तयारी आहे?
ते आता 2 दिवस परवा दिवशी तुम्हाला मी निश्चित सांगू पुढची आमची जी काही योजना असेल ती.
दुसऱ्या कुठल्या याच्यासोबत अलायन्स करायचा?
अलायन्स किंवा आघाडी?
आमची सर्वांशी चर्चा चालू आहे, तो निर्णय आम्ही योग्य वेळी घेऊ.